सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय दहावा भाग सातवा आणि शेवटचा आणि ओवी संख्या आहे तीनशे दोन ते तीनशे पस्तीस. माझ्या मुख्य विभूतींना पार नाही असे जरी आहे तरी तुझ्या विचारण्यावरून आम्ही तुला सात पाच म्हणजे पंच्याहत्तर आमच्या मुख्य विभूती सांगितल्या, पण ते आमचे जे थोडक्यात विभूती सांगणे ते अर्जुना आमच्या मनाला व्यर्थ वाटले. बाकीच्या आमच्या विभूती विस्ताराला येथे मुळीच काही मर्यादा नाही, म्हणून आम्ही सांगणार किती व तू ऐकणार काय? याकरता आम्ही आपले वर्म आता तुला एकदम सांगतो. ते असे की सर्व प्राणी रूप अंकुराने वाढ वाढणारे जे बीज आहे ते मी आहे. एवढ्याकरता लहान मोठे अशी निवड करू नये. एक कमी योग्यतेचे व एक जास्त योग्यतेचे असली कल्पना सोडून द्यावी व जेवढ्या म्हणून वस्तू आहेत त्या मीच एक आहे असे समजावे. अर्जुना, यापेक्षाही सर्वसामान्य आणखी एक खूण आहे, ती ऐक. त्यावरून ती माझी विभूती आहे असे तू समज. जी जी वस्तू वैभवाने, संपत्तीने अथवा उदारतेने युक्त असेल ती ती माझ्या तेजाच्या अंशापासून उत्पन्न झाली आहे असे जाण. अर्जुना, ज्या ज्या प्राण्यांच्या ठिकाणी ऐश्वर आणि दया ही दोन्ही राहावयास आलेली असतील तो तो प्राणी माझी विभूती आहे असे समज. अथवा हे अर्जुना, हे प्रत्येक वस्तूचे वेगवेगळे ज्ञान काय करायचे? कारण असा तू मला कोठवर जाणशील? तर थोडक्यात सांगतो, मी आपल्या एकाच अंशाने हे सर्व विश्व व्यापून राहिलो आहे. अथवा सूर्यबिंब जसे आकाशात एकटे असते पण त्याचा प्रकाश त्रैलोक्यात पसरतो, त्याप्रमाणे या एका पुरुषाची आज्ञा सर्व लोक मानतात. ज्या पुरुषांना तू कदाचित एकटे म्हणशील तर असे म्हणू नकोस. ते ऐश्वर्यशून्य आहेत अशी गोष्ट तू समजू नकोस. जरी त्यांच्याजवळ साधने प्रत्यक्ष दिसली नाहीत तरी ती त्यांच्या अंगभूत आहेतच. कामधेनूबरोबर सर्व सामग्री चालत असते काय? तर नाही. तिच्याजवळ जो जे जेव्हा मागेल ते ती एकदम प्रसवू लागते. त्याप्रमाणे विश्वातील ऐश्वर्य त्यांचे अंगभूत होऊन राहतात. त्यांना ओळखायची खूण हीच की त्यांची आज्ञा जगाला शिरसावंद्य असते. बुद्धिमान अर्जुना, असे जे आहेत ते माझे अवतार समज. आता हे संपूर्ण विश्व मीच आहे, म्हणून या विश्वात एक साधारण व एक मुख्य अशी निवड करणे म्हणजे मोठे पाप आहे. तर आता एक साधारण व एक चांगला असा भेद कसा कल्पावा? आपल्याच बुद्धीने माझ्या ठिकाणी भेदाचा कलंक व्यर्थ का लावावा? नाहीतर तूप कशाला घुसळावे? अमृताला शिजवून काय अर्धे करायचे? बाबा अर्जुना, वाऱ्याला उजवे व डावे असे वेगवेगळे अंग आहे का? सूर्यबिंबाला पोट पाठ आहे का? म्हणून पाहावयास गेले तर आपल्याच दृष्टीचा बिघाड होईल. त्याप्रमाणे माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी सामान्य विशेषाची नुसती गोष्टही नाही असे असून ती मानली तर आपलीच बुद्धी बिघडेल. आणि निरनिराळ्या विभूतींनी जो अमर्याद मी त्या मला किती मोजशील? यास्तव अर्जुना, फार बोलून काय करावयाचे आहे? हा विभूती जाणण्याचा प्रकार राहू दे.
माझ्या एकाच अंशाने हे सर्व जग व्यापलेले आहे. याकरता आता भेदभावना टाकून ऐक्यदृष्टीने मला सर्व ठिकाणी सारखे भज. ज्ञानी पुरुषरूपी वनाचा वसंत व वैराग्यशील पुरुषांचे एकनिष्ठतेचे ठिकाण असे जे श्रीमंत श्रीकृष्णदेव ते याप्रमाणे बोलले. तेव्हा अर्जुन म्हणाला, महाराज, भेद हा एक वेगळा असून त्यास टाकणारे आम्ही एक वेगळे असे आपण अविचाराने बोललात. सूर्य काय लोकांना असे सम म्हणतो की मला यावयाचे आहे म्हणून तुम्ही अंधाराला बाजूला सारा, नाहीतर मला ठेच लागेल. सूर्यापुढे जसा अंधार तसा तुमच्या स्वरूपापुढे भेद नाही असे असून तुम्ही भेद टाक म्हणून अविचाराने सांगता, पण तुम्हाला दांडगे कसे म्हणावे? कारण तो अतिप्रसंग होतो. कोणत्या एखाद्या वेळी तुझे नावच ज्याच्या मुखात येईल अथवा कानावर पडेल त्याच्या अंतःकरणाला भेद खरोखर टाकून पळेल. असा जो तू पूर्ण परब्रह्म तो मला माझ्या दैवाने हातावर उदक सोडून दान दिल्याप्रमाणे प्राप्त झाला आहेस. तर आता भेद कसला, कोठे व कोणी पाहावयाचा आहे? महाराज, चंद्रबिंबाच्या मध्यभागात प्रवेश केल्यावरही उकडते असे जर म्हटले तर ते शोभेल काय? परंतु हे श्रीकृष्णा, आपण आपल्या मोठेपणात वरील असंबद्ध भाषण बोलत आहात. त्या प्रसंगात देवाने अतिशय संतुष्ट होऊन अर्जुनाला मनापासून आलिंगन दिले आणि मग म्हटले, अर्जुना, आपल्या आमच्या बोलण्याविषयी रागावू नकोस. आम्ही भेदाच्या मार्गाने जी तुला विभूतींची कथा सांगितली ती अभेदभावाने तुझ्या मनाला पटली की नाही हेच पाहण्याकरता आम्ही क्षणभर बाह्यदृष्टीच्या रीतीने बोलून पाहिले. तो आम्हास असे आढळले की आम्ही सांगितलेल्या विभूती तुला चांगल्या समजल्या. यावर अर्जुन देवाला म्हणाला, मला तुम्ही सांगितलेल्या विभूती समजल्या की नाही हे तुमचे तुम्ही समजा, पण माझा अनुभव जर म्हणाल तर असा आहे की हे सर्व विश्व तुमच्याच स्वरूपाने भरलेले आहे. संजय म्हणाला, धृतराष्ट्रा, त्या अर्जुनाने अशा प्रकारच्या अनुभवाला माळ घातली. त्या संजयाच्या बोलण्यावर धृतराष्ट्र स्वस्थ राहिला. संजय हा अंतःकरणात वाईट वाटून मनात म्हणाला, असले भाग्य आले असता ते दवडणे हे आश्चर्य नाही काय? हा धृतराष्ट्र अंतःकरणाने समजदार आहे असे मला वाटत होते, पण त्यास अर्जुनाच्या बोधाची थोरवी सांगत असता हा अगदी स्तब्ध व उदासीन आहे. यावरून मला असे वाटते की हा धृतराष्ट्र जसा चर्मचक्षूंनी आंधळा आहे तसा अंतःकरणातही ज्ञानचक्षूंनी आंधळा आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पण हे संजयाचे बोलणे राहू दे, तो अर्जुन आपल्या हिताचे प्रमाण वाढवीत आहे. कशावरून? तर हा विभूतींचा अनुभव त्याला मिळाल्यावर सुद्धा त्याला दुसरी एक अचाट इच्छा उत्पन्न झाली. अर्जुन आपल्याशी असे म्हणावयाला लागला की हा सर्व विश्वात एक भगवंताचेच रूप व्याप्त आहे. माझ्या अंतःकरणातील अनुभव माझ्या बाह्य दृष्टीला दिसावा अशा इच्छेच्या प्रवृत्तीने माझ्या बुद्धीने उचल घेतली. मी याच दोन डोळ्यांनी बाह्य चर्म चर्मचक्षूंनी सर्व विश्वरूप पाहावे एवढी मोठी इच्छा तो दैवाने थोर म्हणून करीत होता. आज अर्जुन कल्पतरूची फांदी आहे म्हणून त्या फांदीला वांज फुले येणार नाहीत असे समजा. जे जे अर्जुन म्हणेल ते ते श्रीकृष्ण परमात्मा खरे करीत आहे. प्रल्हादाने माझा नारायण सर्व पदार्थात व्याप्त आहे असे हिरण्यकशिपूस सांगितल्या कारणाने जो विषाही सकट सर्व पदार्थ आपण झाला असा जो श्रीकृष्ण परमात्मा तो अर्जुनाला सद्गुरू लाभला होता. म्हणून मला विश्वरूप दाखवा हे श्रीकृष्णास विचारावयास अर्जुन कोणत्या पद्धतीने सरसावेल ते मी पुढल्या प्रसंगी सांगेन असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात. तर मंडळी, पुढील अकराव्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.